नमस्कार मित्रांनो, MH police भरती ह्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. प्रश्न काय आहे? 4/5 च्या 2/7 मध्ये किती मिळवल्यास बेरीज ही 3/7 येईल? हा मित्रांनो प्रश्न पुणे लोहमार्ग 2024 ला हा पेपरला विचारलेला प्रश्न आहे. तर मित्रांनो काय म्हणतंय, 4/5 च्या म्हणजेच गुणिले 2/7 मध्ये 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 म्हणजे बेरीज किती मिळवावे, म्हणजे आपल्याला ती संख्या माहित नाही म्हणून आपण एक्स वापरू, बरोबर 3/7 ही काय तर त्याची बेरीज आहे टोटल. ठीक आहे, आता काय करायचं, हे 5 आणि 7 आहे छेदामध्ये, त्यांचा गुणाकार आणि अंशांचा गुणाकार म्हणजे 4 2 8 आणि 7 5 35 अधिक एक्स बरोबर 3/7. आता ह्या ठिकाणी 8/35 हे बेरजेमध्ये आहे, तिकडे गेल्यानंतर वजाबाकीमध्ये जातील, तर एक्स बरोबर 3/7 वजा 8/35. आता छेद काय करायचा आहे, समान करून घ्यायचा आहे, तर 7 गुणिले 5 आणि 3 गुणिले 5, 7 5 35, 7 5 35 आणि 5 त्रिक 15, 15 वजा 8/35. मित्रांनो छेद समान झाला, वरच्यांची काय करायची तर वजाबाकी करायची. 8 मधून सॉरी 15 मधून 8 गेले, उरले किती मित्रांनो 7, छेदामध्ये 35. आता 7/35 ला पुन्हा 7 ने भाग जातो, 7 1 7, 7 5 35, म्हणजेच आपले योग्य उत्तर काय आहे तर ऑप्शन क्रमांक बी हे आपले बरोबर उत्तर आहे. म्हणजेच 1/5 मिळवल्यास बेरीज किती येते, 3/7 ही बेरीज येईल. मित्रांनो प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.